आमगाव देवरी राज्य महामार्ग पाचशे त्रेचाळीस वरील किडंगीपार नालावरील पूल जर्जर स्थितीत असून पुलाचे जीवघेणे खड्डे अपघाताला निमंत्रण देणारे आहेत. जर्जर अवस्थेतील या पुलावर वाहतूक अद्याप सुरूच असून कंत्राट कंपनी पुलाचे बांधकाम करण्यास टाळाटाळ करीत असल्याने नागरिक जीव मुठीत घेऊन या पुलावरून प्रवास करतात. भारतीय जनकल्याण फाउंडेशन या पुढाकाराने सर्वदलीय आणि सामाजिक संस्थांच्या वतीने किडंगीपार जर्जर पुलावर नागरिकांच्या सहभागाने कंत्राटदार कंपनी विरोधात जोरदार हल्लाबोल करण्यात आला. काही काळ रास्ता रोक करून सुद्धा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी आंदोलनाद्वारे देण्यात आला. आंदोलकांनी काही काळ रस्ता सुद्धा रोखून ठेवला होता. बांधकाम कंत्राट कंपनी विरुद्ध सुद्धा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अनेकदा प्रशासनाला आणि संबंधित विभागाला निवेदने सोपवून कार्य पूर्ण करण्याची मागणी केली, परंतु विभाग आणि कंत्राटदार या बांधकामाला प्रारंभ करीत नसल्याने नागरिकांनी आज कंत्राटदाराच्या विरोधात किडंगीपार नाल्यावरील पुलावर तीव्र निदर्शने आंदोलन केले. यावेळी नागरिकांनी आणि मार्गक्रमण करणाऱ्या वाहनधारकांनी समर्थन देत त्यांनी कंत्राटदार कंपनी विरोधात जोरदार निदर्शने आणि घोषणा देत कंत्राटदार कंपनीला काळ्या यादीत घालून गुन्हे नोंद करा, ब्रिजवरील अपघातांना जबाबदार कोण, नवीन ब्रिज निर्माण झालेच पाहिजे अशा विविध घोषणा देत निदर्शने केली. यावेळी निदर्शन करणारे नागरिकांनी तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, राष्ट्रीय महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाला लेखी निवेदन देऊन सदर मार्गावरील ब्रिज तात्काळ निर्माण करण्याची मागणी केली.
आजू बाजू का परिसर और साथ ही साथ ये पुल इतना क्षतिग्रस्त और बहुत ही खराब कंडीशन में है, जिसके कारण आने जाने वाले नागरिकों को बहुत त्रास सहन करना पड़ रहा है. कई बार एक्सीडेंटली अपनी जान भी गंवानी पड़ रही है. इसके लिए करके शासन का और कंत्राटदार का यहाँ विशेष लक्ष्य होना चाहिए और काम जल्दी से जल्दी करे. इसके लिए करके मैं इस आंदोलन को अपना समर्थन समर्थन देती हूँ.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.